शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण पुन्हा जाणून घेणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये आपल्याला आजच्या दिवशी काही बदल पाहायला मिळणार आहेत, परंतु हे बदल आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळतील. परंतु तोपर्यंत आपल्याला कापूस बाजारभाव आजचे काय असतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळेल आणि व्हिडिओ अपडेट तुम्हाला डेली पाहता येईल. मित्रांनो, आपण रोज सकाळी साधारण साडेसातपर्यंत डेली अपडेट देत असतो, यामुळे तुम्हाला नवीन बाजारभाव समजतात. तर असेच अपडेट जर तुम्हाला रोज पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर जाणून घेऊयात आज नेमकी दर काय असणार आहेत. तर दर आपले सुरू होतात गठनपासून. तर गठनची अपडेट पहिले घेऊयात. गठन सर्वसाधारण आत्ता जो दर चालू आहे हा बावन्न हजार चारशे रुपये एवढा आहे, जो की कालही तोच होता. म्हणजे शनिवार आला की शनिवारी मार्केट सुरू असतं, रविवारी बंद होतं आणि सोमवारी दुपारनंतर पुन्हा सुरू होतं. तर आज बावन्न हजार चारशे रुपये हा दर असणार आहे, ज्यामध्ये सर्वसाधारण जे लोकल मार्केट आहे किंवा स्थानिक व्यापारी आहेत तर स्थानिक व्यापाऱ्यांकडे जो दर असणार आहे हा सर्वसाधारण सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये हा असणार आहे. काही जिनिंगमध्ये ज्या छोट्या जिनिंग आहेत सात हजारापासून सात हजार तीनशेपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळणार आहे. आता काही ठिकाणी कमी देतात, काही ठिकाणी जास्त देतात, काही ठिकाणी मॉइश्चर पाहून देतात, त्यामुळं जिनिंगमध्ये सुद्धा तफावत असते. आणि जो मोठ्या जिनिंगचा दर आहे, मग ज्या ठिकाणी मानवत असेल, हिंगणघाट असेल, अकोट असेल, म्हणजे थोडक्यात यवतमाळ, अकोला, त्यानंतर मानवत परिसर असेल, तर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या ठिकाणी काय दर असणार आहे, तर सर्वसाधारण सात हजार पाचशेपासून सात हजार सातशे पन्नास, सातशे किंवा आठशे रुपये अगदी, तर सात हजार आठशे रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आजच्या मार्केटवर डिपेंड आहे. आज जर चांगल्या प्रमाणामध्ये तेजी आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळाली तर याच्यामध्ये आणखी सात हजार आठशे रुपयापर्यंत दर जाऊ शकतो. आणि जर काही प्रमाणामध्ये जर आपल्याला मंदी पाहायला मिळाली तर थोड्याफार प्रमाणामध्ये रेट जो आहे हा उतरू शकतो, म्हणजे सात हजार सहाशे पन्नासपर्यंत किंवा सात हजार सहाशे हा दर देखील आज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या मार्केटवर आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळेल की बाजारभाव कोणत्या बाजूला जात आहे. तर मित्रांनो, अशाच आपल्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला ही अपडेट माहिती पडेल आणि बाजारभाव आपल्याला रोज पाहायला मिळेल. धन्यवाद.